नमस्कार मित्रांनो, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे आज पंच्याहत्तर वर्षाचे झाले आणि त्यांना वेगवेगळ्या स्तरावरून अनेक देशातल्या प्रमुखाकडून, भारतातल्या प्रमुख व्यक्तीकडून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. त्यांना पंच्याहत्तर वर्षाच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यात आल्या. मी सुद्धा एक सामान्य व्यक्ती म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर पंतप्रधान मोदी आणि त्यांचा बी जे पी हा पक्ष यांनी खूप मोठ्या प्रमाणात काहीतरी जगावेगळं काम केलं. या देशाला सोन्याची चिडिया बनवलं किंवा ह्या देशातल्या सगळ्या गरीब लोकांना अचानक श्रीमंत बनवलं आणि हा देश जगातला एक नंबरचा श्रीमंत आणि बलाढ्य देश झाला. असं घडल्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो असं नाही. तेव्हा मित्र हो, खरं तर त्यांना शुभेच्छा देण्याचे साध्या सरळ एक दोन तीन अशा गोष्टी आहेत की ज्या पूर्वीच्या कुठल्याही पंतप्रधानांनी केल्या नाही. मुळात पूर्वीच्या पंतप्रधान जेही वेगवेगळ्या पक्षाचे होते, त्यांनी जेही काम केले त्यात ह्या देशाला प्रगतीचा हातभार लागला. त्यांनी उत्तम काम केले, नाही असं नाही. ते कुठल्याही पक्ष असो, प्रत्येक व्यक्तीचं एक विशिष्ट ह्या देशाच्या प्रगतीमध्ये श्रेय आहे. या देशाच्या बांधणीमध्ये, या देशाच्या मजबूतीमध्ये त्यांचंही काम आहे, नाही असं नाही. पण पंतप्रधान मोदी झाल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीने, ज्या स्वरूपात हा देश पुढे नेण्याचा प्रयत्न केला, जगातला एक नंबरची अर्थव्यवस्था बनण्याचं त्यांचं ध्येय ध्येय आहे आणि त्या पद्धतीने ते काम करत आहेत, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अर्थात मागच्या पंतप्रधानांचं उत्तम काम असल्यामुळे हा देश पुढे गेला आणि आज मोदींना हे करता येणं शक्य झालं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये जी संथ गती होती की ज्याला आपण खेड्यातल्या भाषेमध्ये लोकांनी मरू बी नये, लोकांनी जगू नये अशा पद्धतीची एक शासन प्रणाली होती, अशा पद्धतीचं सरकारमध्ये काम होत होतं. ते जाऊन एक वेग आला आणि त्या वेगामुळे या दहा वर्षात भारत जगामध्येही मोठ्या प्रमाणात नावारूपाला आला. अलग अलग देशातले मोठमोठ्या व्यक्ती, अलग अलग देशातले सरकार, भारत सरकार किंवा भारत देशातल्या महत्त्वाचं म्हणजे इथल्या समाजाला, इथल्या व्यापाऱ्यांना, इथल्या शिक्षित लोकांना एक दर्जा मिळू लागला, एक सन्मान मिळू लागला. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जिथं जिथं मोदी गेले तिथं तिथं त्यांचं ज्या पद्धतीने स्वागत झालं ते खरोखर मोदींचं स्वागत नसून ते देशातल्या प्रत्येक नागरिकाचं स्वागत आहे. तेव्हा मित्र हो, ही फार मोठी आनंदाची बात आहे आणि याचं बरेचसे श्रेय मोदींना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या देशातल्या प्रत्येक व्यक्ती श्रीमंत झाला नसेल, त्याला खूप काही सरकारनं दिलं नसेल किंवा सरकारनं जे कामं केले त्याच्यामुळे तो खूप संपन्न झाला अशातला भाग नाही, पण त्याला एक सन्मान भेटला. आणि विशेष म्हणजे जो गरीब समाज होता त्याच्यासाठी ह्या देशामध्ये ज्या योजना लागू केल्या, ज्या पद्धतीने हे लोक ग्रामीणमध्ये शहरांमध्ये कुठेतरी दहा बाय दहाच्या एक छोट्याशा खोलीमध्ये पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा लोक राहत होते. त्यांना ना संडासाची सोय होती, ना गटाराची सोय होती, ना पाण्याची सोय होती. हे सगळं बदलण्याचा मूलभूत प्रयत्न मोदी सरकारच्या काळात झाला आणि त्याचं सगळं श्रेय मोदी यांनाच जातं. कारण मित्र हो, सामान्य माणसाचा विकास करणं फार गरजेचं होतं आणि आपला देश फार पूर्वीपासून गरीब आहे, प्रचंड लोकसंख्या असल्यामुळे हे एक महत्त्वाचं कारण आहे. पण आज मोदींनी त्याच्यात आमूलाग्र बदल केला आणि प्रत्येक व्यक्ती सन्मानाने जगेल, दोन वेळचं जेवण त्याला नीट मिळेल याची काळजी करण्याचं काम मोदी सरकारने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक हजार वर्षापासून ह्या देशावर जे परकीयांचं राज्य होतं, पूर्वी मुसलमान होते, त्यानंतर इंग्रज आले. या एक हजार वर्षामध्ये हिंदू समाज स्वतःला दुबळा, गरीब आणि खूप सहनशील असा जगत होता. त्याला कुठेही सन्मान मिळत नव्हता. आपण आपल्या देशात असूनसुद्धा आपण कोणतरी परकी आहोत आणि आपण जे सत्ताधारी आहेत त्यांच्या खाली दबून राहिलं पाहिजे. आपण आपल्या धर्माचं, आपल्या समाजाचं, आपल्या चालीरीतीचं योग्य प्रकारे पालन न करता आपण फक्त जग जगता कसं येईल अशा प्रयत्नात असणारा हा समाज आज मोठा सन्मानाने आणि गर्वाने पुढे आला. खरं तर राम मंदिर हे फार पूर्वीपासून एक एक चळवळ होती आणि मोदी सरकारने त्याला एक चांगलं स्वरूप देऊन ते मंदिर बांधलं आणि ह्या देशाचा सन्मान वाढवला. पण मित्रो, हा फक्त एकटा सन्मान नाही, तर ज्या ज्या ठिकाणी पहिल्या सरकारांनी हिंदू समाजाला डावलण्याचा प्रयत्न केला आणि बाकीच्या समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न केला, खरं तर ते पुढे आणणं नव्हतं, ते त्यांनाही डावललंच, फक्त त्यांना असं दाखवलं की आम्ही तुमच्यासाठी काही ती करतो. पण खरोखर मोदी यांनी मुस्लिम समाजासाठी जे काही काम केलं ते खरोखर चांगलं आहे. मुळात त्याच्यामध्ये जे धार्मिक कट्टरवादी लोक आहेत, ज्यांना असं वाटतं की मोदी आपल्या धर्मावर आपल्यावर अन्याय करतो, आपल्या धर्मात हस्तक्षेप करतो असं काही नाही. कारण तीन तलाक ज्यामुळे स्त्रियांना एक मोकळा श्वास भेटला, वक्फ बोर्ड की ज्या ठिकाणी धनदांडगे लोक जाऊन बसले आणि गरीब मुस्लिम समाजाला त्याचा काही फायदा झाला नाही, तेव्हा त्याच्यामध्ये बदल करण्याचा, त्याचा सुधारणा करण्याचा एक चांगला प्रयत्न आहे. मुळात मोदींच्या काळात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाला शिष्यवृत्ती देण्यात आली आणि जम्मू काश्मीरमध्ये जी अलगतीची भावना होती, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी गोळीबार, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी दगडफेक, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी दहशत होता, तो बराचसा कमी करण्याचा मोदींनी ते तीनशे सत्तर कलम काढून केला. तेव्हा मित्र हो, जर खरं विचार केला तर हे बाबतीत हे सगळं श्रेय मुळात मोदींना जातं. तेव्हा हा एक सन्मान खरं तर हिंदू समाजालाच नव्हे तर पूर्ण भारतीय समाजाला ज्या पद्धतीने मोदींनी दिला तो सन्मान फार महत्त्वाचा आहे, प्रतिष्ठेचा आहे. त्यासाठी तमाम भारतीय ह्या देशातले पंतप्रधान नरेंद्र भाई यांचा नेहमी सत्कार करतील, यांचं नेहमी अभिनंदन करतील आणि यांची आठवण नेहमी पुढच्या पिढ्या याची आठवण नेहमी इतिहास घेतील. कारण मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदींनी जो सन्मान मिळवून दिला, मग तो देशाला असेल, समाजाला असेल, व्यक्तीला असेल, तो फार महत्त्वाचा आहे आणि तो सन्मान मिळणं ह्या देशातल्या सगळ्या समाजाला होणं गरजेचं होतं, तो त्यांच्यामुळे आज मिळाला. म्हणून मी व्यक्तिश त्यांचं आज अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.